आर्यन गोसावी यांचा 4x4 तुफान आणि पिल्या.
सुटला. 7-12 मैदानातला फायनलचा फेरा सुटला.
आणि त्याच्या सोबत सामन्यातली गाडी आहे राहुल विठ्ठल कापले, पिलोशेठ थोरात, सातारा.
कोण होतोय एक नंबरचा मानकरी? लढत चालू आहे. कोण बाजी मारतोय? शेवटच्या क्षणाला कोण निकाल घेतोय? आणि शेवटच्या क्षणी निकाल घेतला. सूर्याच्या साक्षीनं संपन्न झाला. परवा बैल पळून सुद्धा आज या ठिकाणी चांगल्या गेला काही काळ जर या भावड्याचा पाहता परिस्थिती की भावड्याच्या आजूबाजूला कोणच नव्हतं. आता पड नाही तर तिघ जण आहेत आणि भाऊ मध्ये हा प्रत्येकाचा फक्त संयम ठेवला पाहिजे आणि तो भाव खाटातलाच हा गेल्या 1.5 महिन्यापूर्वी या सर्जाची विक्री केली.
मैदानाचा फायनल पार पडला.
ओलेकर.
सर्जा आणि चिमण्या हे फायनलचे मानकरी ठरले.